हो हो मध्यंतरी एक अ, अशी मागणी पुढे आली होती की शरद पवारांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद मिटवण्यासाठी पुढाकार घ्यावा. त्यावर शरद पवारांना विचारलं तर शरद पवार असे बोलले की कमिटमेंट सत्ताधाऱ्यांनी द्यायचं आणि पुढाकार मी घ्यायचा.
बघा, असं आहे की अनेक वर्षापासनं आपण ही जी लढाई आहे मराठा आरक्षणाची, ही एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुरू झाली. ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील हे आमदार असताना त्यांनी या मराठा आरक्षणाची मागणी केली आणि ती मागणी त्यावेळेसच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी नाही म्हटल्यामुळे, नाकार दिल्यामुळे त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतली. आणि त्यापासनं एकोणीसशे ब्याऐंशीपासनं तर आजपर्यंत कोणीही मराठ्यांना आरक्षण देऊ शकलं नाही. पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळात त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते टिकणार आरक्षण दिलं, त्याला हायकोर्टामध्ये टिकून त्यांनी दाखवलं. पण त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये दुर्दैवाने आमची सरकार आली नाही. उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात, शरद पवार साहेबांनी काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सरकार आली आणि त्यांनी ते आरक्षण घालवण्याचं काम केलेलं आहे. आणि परत आम्ही आल्यावर परत दोन अडीच वर्षानंतर परत आम्ही महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये आल्यानंतर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ह्याच्यात नेतृत्वात आम्ही परत मराठा समाजाला आरक्षण देण्याचं, ई डब्ल्यू एसमध्ये देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. आणि निश्चितच ते आरक्षण टिकवण्याची जबाबदारी महायुती म्हणून सर्व नेत्यांची, आमची सर्वांची आहे. पण जे शरद पवार साहेब म्हणतात आहे, कारण मी आधीपासून सांगतोय की जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार साहेबाचं आहे, हे जे पूर्ण षडयंत्र जे रचलेलं आहे हे शरद पवार साहेबांनीच रचलेलं आहे. आणि निश्चितच त्यांना कुठेही जसं जरांगेला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे, तसंच शरद पवार साहेबांनाही मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, त्यांना फक्त ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावायचे.
भाऊ, जरांगे कधीही उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांवर टीका करत नाही, ते फक्त फडणवीसांवर टीका करतात. काय कारण सांगू?
बघा, असं आहे, यामध्ये मागच्या जवळपास साठ महिन्यापासून आपण बघतोय, यामध्ये आपल्याला स्पष्ट होतंय, एक सामान्य महाराष्ट्रातला कोणताही नागरिक त्याला या सगळ्या गोष्टीवरनं स्पष्ट होत आहे की जरांगेंनी कोणाची सुपारी वाजवलेली आहे, कोणाची सुपारी ते वाजवत आहे आणि ज्यांची ते ज्यांच्याकडनं काही भेटणार आहे त्यांच्यावर टीका करणार नाही, हे स्पष्ट होतं. कारण जरांगेंनी जर टीका करायची आहे तर मराठा आरक्षण कुणी घालवलं? जे आरक्षण दोन हजार अठरामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातल्या सरकारने दिलं होतं मराठा समाजाला, ते आरक्षण आरक्षण घालवण्याचं काम महाविकास आघाडीच्या तिन्ही नेत्यांनी केलेलं आहे. त्या लोकांवर जरांगेजींनी आरोप केले पाहिजे, जबकी ते देवेंद्रजी फडणवीस ज्यांनी आरक्षण दिलं आणि एकदा नाही दोनदा दिलं आणि आता हे आरक्षण जे दिलं ई डब्ल्यू एसमध्ये टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, त्यांच्यावर टीका करतात आहे. निश्चितच त्यांच्या ज्या या सगळ्या भूमिका आहे या संशयास्पद आहे.